ठिकठिकाणी असे हा Red Light Area का आहे तो समाजासाठी एक तिरस्कृत एरिया? जन्माने तर कोणती स्त्री एक वैश्या नसते ना, प्रत्येकीची वेगळीच काहीतरी दैना असते ना. घृणा नाही तर त्यांचा सन्मान करा सख्यांनो, त्याही या मानवजातीतल्या एक आहेत ही जाणीव असू द्या लोकांनो. त्यांच्या भावनांच्या बलिदानानेच आज सामान्य स्त्री सुरक्षित आहे, नाहीतर वासनांध लोकांचे अत्याचार हल्ली रोजच दिसत आहेत. त्यांच्याही बाळांना असतात जगण्याचे हक्क आणि अधिकार. नका देऊ त्यांना दूषणं, तीही असतात त्याच देवाची लेकरं. व्यावसायिकाकडे बघता आदराने, व्यावसायिकांकडे बघता आदराने, ते तर करतात फक्त वस्तूंचाच व्यापार, पण जिवंतपणीच मरण भोगत असताना पण जिवंतपणीच मरण भोगत असतात वेश्या करून देहाचा व्यापार, देहाचा व्यापार.